नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर सेविकाताईंनी जे कमेंट केली होती की ताई तुम्ही व्हिडिओ हे अत्यंत सुंदर प्रकारे आम्हाला समजून देत असतात, परंतु तुमचे जे व्हिडिओ असते ते सर्व रजिस्टर हे एकत्र असतात, तर तुम्ही एका रजिस्टरचा एक व्हिडिओ स्वतंत्र करा जेणेकरून आम्हाला प्रत्येक रजिस्टर हे स्टेप बाय स्टेप समजेल. तर त्या सेविकाताईंची मान ठेवून मी आता प्रत्येक व्हिडिओ हे स्वतंत्र रजिस्टर आणि स्वतंत्र व्हिडिओ हे करणार आहे, जेणेकरून तुम्हाला रजिस्टर समजवण्यास कुठलीही अडचण येणार नाही. आणि जर अडचण आलीच तर तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच मला तसा मेसेज करायचा आहे. तर ज्या सेविकाताईंनी कमेंट केली त्यांचं देखील मी खूप आभारी आहे. तर आपण सर्वात पहिले जो पहिला रजिस्टर आहे आपलं फॅमिली सर्वे त्याविषयी जाणून घेणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक रजिस्टरवर आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वात पहिलं रजिस्टर म्हणजे आपलं फॅमिली सर्वे. तर ह्या फॅमिली सर्वेमध्ये बऱ्याच अशा सेविकाताईंनी कमेंट केली आहे की ताई आमचा सर्वे पूर्ण झालेला आहे, परंतु सर्वे पूर्ण झालेला असून देखील हा गोल राऊंड दिसत नाही किंवा आमचे मदर फादर हे जे आहे त्याच्यात आमची संख्याही दिसत नाही. आणि दुसऱ्या सेविकाताईंचं म्हणणं होतं की ज्यावेळेस आपण कुटुंब सर्वे हे करत असतो त्यावेळेस आम्हाला कुटुंब सदस्य कसे डिलीट करायचे ते देखील समजून सांगा. तर तुमच्या सर्व सेविकाताईंची कमेंट हे मी एकाच व्हिडिओमध्ये घेत आहे. तर ज्यांची अडचण होती त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ बघावा आणि तुम्ही देखील तो व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करावा. तर सर्वप्रथम त्या सेविकेच्या म्हणण्यानुसार त्यांना जर हे गोल राऊंड दिसत नसेल किंवा आपलं मदर फादर आणि मेल फिमेल जे चिल्ड्रन आहे ते दिसत नसेल तर सर्वप्रथम तुम्ही मोरमध्ये जायचं आहे. मोरमध्ये गेल्यानंतर तुम्ही लॉगआउट व्हायचं आहे. लॉगआउट झाल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, पिन टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोषण ट्रेकर ओपन करून बघून घ्यायचं आहे. तर नक्कीच तुमचं हे एकूण लोक संख्या दिसेल. परंतु जरी सर्व करून देखील लॉगआउट होऊन देखील जर तुमचे हे संख्या दिसत नसेल तर तुम्ही आपला पोषण ट्रेकर हा डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर तुम्ही प्लेस्टोअरमध्ये जाऊन तो पुन्हा नवीन डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला नक्कीच हा प्रश्न पहिला प्रश्नाचं समाधान झाला असेल. तर दुसरी ज्या सेविकाताईंची अडचण होती की आम्ही कशा प्रकारे फॅमिली प्रमुख असतो जो हेड आहे त्याला कसं डिलीट करायचं. तर सर्वप्रथम आपण हे कुटुंब घेऊ. तर हे कुटुंब घेतल्यानंतर अशा प्रकारे आपलं तो कुटुंब आपल्यासमोर ओपन होणार आहे. ठीक आहे. ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं डिलीट म्हणायचं आहे बघा सदस्याच्या समोर. ठीक आहे. सदस्याच्या समोर जे डिलीटचं जे ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे आपल्याला प परवानगी मागत आहे की तुम्हाला खरंच हे सदस्य डिलीट करायचे आहे का, तर तुम्ही येस याला क्लिक करायचे आहे. ठीक आहे. येस याला क्लिक केल्यानंतर हे जे सदस्य आहे ते आपोआप हे डिलीट होणार आहे. तर सदस्य डिलीट झाल्यानंतर जो आपला हेड असतो, कुटुंब प्रमुख असतो, जी आपण महिला कुटुंब प्रमुख केलेली आहे तिच्यासमोर बघा अशा प्रकारे डिलीटचे ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. तर डिलीटचं ऑप्शन दिसल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला डिलीट हे क्लिक करायचे. डिलीट क्लिक क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं आपलं एकूण संख्या ही आपल्याला दिसणार आहे. तर ह्या संख्येमध्ये वजा झालेले नाही. जे आपण सदस्य डिलीट केले होते कुटुंब प्रमुख तर ते वजा झालेले नाही. तर वजा केल्यानंतर ते एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी दिसणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला हे बघा जे रिफ्रेशचं बटन आहे, चिन्ह आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर क्लिक क्लिक करायचं आहे आणि जोपर्यंत आपले वजा होत नाही तोपर्यंत आपल्याला दोन ते तीन वेळा ते आपल्याला रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर अजून झालेलं नाही, तर अजून दुसऱ्यांदा आपण रिफ्रेश हे बटन क्लिक केलेलं आहे. तर हे बघा तुमच्यासमोर एकूण संख्यामध्ये एकशे एकोणनव्वद होते, आता एकशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि मदर्स आप मदर आपण डिलीट केली होती तिच्यामध्ये देखील एक वजा झालेले आहे. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आपण कुटुंबातील सदस्य कसा डिलीट करायचा आणि कुटुंब प्रमुख कसा डिलीट करायचा. त्यानंतर दुसऱ्या ताईंची अडचण होती की ताई मी पूर्ण कुटुंब सर्वे करून घेतला आहे, परंतु माझी कुठलीही यादी म्हणजे कुटुंब सर्वेतील यादी दिसत नाही आणि एकूण संख्या देखील दिसत नाही, तर मी काय करावे. तर त्या सेविका ताईंना देखील एक विनंती आहे की त्या ताईने आपलं पोषण ट्रेकर आहे ते मोरमध्ये जायचं आहे. मोरमध्ये गेल्यानंतर आपलं लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपला नवीन मोबाईल नंबर, पिन नंबर टाकायचा आहे आणि पोषण ट्रेकर ओपन करून घ्यायचं आहे. पण त्या ताईच्या म्हणण्यानुसार त्यांनी दोन ते तीन वेळा तो प्रयत्न केला, परंतु त्यांचे तरीही कुटुंब सर्वेमध्ये कुठलीही यादी किंवा संख्याही दिसत नाही. तर त्या ताईंनी एक करायचं आहे की तुम्ही पोषण ट्रेकर पूर्णपणे डिलीट करायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन पुन्हा ते डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर अशा बऱ्याच अशा अडचणी सेविकाताईंनी मला मेसेज केलेले आहे. तर तुम्हाला मी ते नक्कीच दाखवू इच्छिते की जे जे प्रश्न आहे त्यांचा एकच आपल्याला उत्तर देऊ इच्छिते. तर हे बघा या सेविकाताईंच्या म्हणण्यानुसार ते पोषण ट्रेकर हे दोन तीन वेळा त्यांनी ओपन केला, परंतु अशा प्रकारे हा मेसेज येत असत आहे. तर ताई तुम्हाला एक सांगू इच्छिते, तर हे मेसेजमध्ये बघा एम पिन म्हटलेले आहे three times please other one hairs, म्हणजे तुम्ही जो एम पिन टाकलेला आहे तो तीन वेळा चुकीचा टाकलेला आहे. तर तुम्ही हे पोषण ट्रेकर ओपन करण्यासाठी एक तासानंतर तुम्ही ते ओपन करायचे. परंतु त्या सेविकाताईंच्या म्हणण्यानुसार त्यांची एम पिन ही चुकीची नाही. तर एक सांगू इच्छिते ताई, ज्यावेळेस तुम्ही पोषण ट्रेकर ओपन करत असतात आणि लॉगिन इथं जेव्हा क्लिक करत असतात त्यावेळेस तुम्ही घाईमध्ये किंवा कळत न कळत एम पिन विसरला ह्याला जर क्लिक केलं असेल तर तुम्ही मेसेजमध्ये जायचं आहे. मेसेजमध्ये जाऊन तिथं एक ओ टी पी आला असेल चार अंकी, तर तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि पोषण ट्रॅकरला लॉग इन करायचं आहे. जर तो मेसेजमधला ओ टी पी नंबर टाकून जर तुमचं पोषण ट्रेकर जर हे ओपन झालं तर तुमचा जो जुना एम I M P आहे तो तुमचा आता घेणार नाही. जो नवीन तुम्हाला ओ टी पी आले आहे तो तीच तुमची एम पिन राहील आणि तीच तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यामुळे एकदा तुम्ही मेसेजमध्ये जाऊन चेक करून घ्यायचं आहे. तर ही अडचण तुम्हाला नक्कीच सॉल्व्ह होईल. तर हे से दुसऱ्या सेविकाताईंची अडचण आहे की त्यांचं हजेरी ही सबमिट होत नाही. तर ह्या ही ही देखील अडचण तुम्ही लॉग इन लॉगआउट होऊन नवीन मोबाईल नंबर आणि पिन टाकून ही समस्या दूर करू शकतात. तर ही तिसऱ्या सेविकाताईंची ही अडचण आहे. तर अशा प्रकारे जे सिम्बॉल आहे ते दिसत आहे, परंतु त्याच्या जे खाली हे बघा रजिस्टरचे नाव दिलेले आहे ते दिसत नाही किंवा एखाद्या सेविकेचे रजिस्टरचे नाव दिसत आहे आणि सिम्बॉल दिसत नाही. अशा ज्या सर्व अडचणी आहे किंवा हजेरी दिसत नाही, हजेरीची लाभार्थी येत नाही किंवा यादी येत नाही, अशी कुठलीही अडचण असेल तर तुम्ही लॉग आउट होऊन नवीन मोबाईल नंबर आणि पिन टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही दोन तीन वेळा ते करून देखील तुमचे इथं कुठलंही चिन्ह किंवा नाव दिसत नाही किंवा हजेरीचे नावं दिसत नाही, कुठलीही अडचण असो, सर्वे असो, लसीकरण असो, स्टॉक रजिस्टर असो, कुठलंही, तर तुम्ही लॉग आउट होऊन करून बघायचं आहे. लॉग आउट होऊन जर के झाले नाही तर पोषण ट्रेकर हा डिलीट करायचा आहे. डिलीट करून तुम्ही पुन्हा ते नवीन ओपन करून घ्यायचे आहे. तर सर्व अडचणीसाठी हा एकच उपाय आहे की लॉग आउट व्हा. लॉग आउट होऊन देखील जर दोन तीन वेळा करून देखील झालं नाही तर तुम्ही पोषण ट्रेकर हे डिलीट करू करून नवीन प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्यायचे. तर जे सेविकाताईंचं म्हणणं होतं की आम्हाला ज्यावेळेस समजून घ्या, आम्ही आमचे जे फे कुटुंब सर्वे आम्ही करत आहोत ताई, त्याच्यामध्ये आमची माता हे मृत्यू झालेली, काय माता ही मृत्यू झाली. तर अशा प्रकारे जेव्हा आपण कुटुंब सर्वे करत असतो त्यावेळेस आपलं पेज ओपन होत असतो, त्यावेळेस आपल्याला मदर्स डेट म्हणायचे. ठीक आहे, आपण जर डेट म्हणजे मृ आई मृत पावलेली तिला जर आपण क्लिक केलं तर हे बघा अशा प्रकारे फादर म्हणजे वडिलांचं ऑप नाव टाकण्यासाठी आपल्याला परवानगी मिळते. जर समजून घ्या आई ही मृत आहे आणि वडील ही मृत आहे, म्हणजे वडील देखील वारलेले आहे आणि आई देखील वारलेले आहे, तर वडिलांसमोर देखील आपल्याला डेट म्हणायचे आहे. डेट केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. त्यावेळेस ज्या आपण इथं आपले जे लाभार्थी आहे त्या लाभार्थीचं आपल्याला इथं लाभार्थी आपल्याला पहिल्या ऑप्शनमध्ये सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला समजावे यासाठी मी एक लाभार्थी इथं तुम्हाला करून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला लाभार्थीला क्लिक करायचं, ठीक आहे. तर हे बघा, जर आपले आई जर मृत पावले असेल तर अशा प्रकारे आपल्याला पेज ओपन करायचे आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला मदर इथं डेट असं इथं क्लिक करायचं आहे, याला क्लिक करायचं आहे. डेट याला क्लिक केल्यानंतर हे बघा फादर म्हणजे वडिलांचं आपल्याला माहिती भरण्यासाठी फॉर्म ओपन होत असतो. परंतु उदाहरणासाठी आपलं आपले वडील देखील वारले असेल, ठीक आहे, तर वडिलांना देखील आपल्याला डेट म्हणायचे आहे. डेट म्हटल्यानंतर गार्डियन या असे ऑप्शन ओपन होणार आहे. त्यानंतर क्रिएट न्यू प्रोफाईल म्हणजे आपल्याला पालकाचे नवीन प्रोफाईल भरायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन नंबर इथं क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपण पूर्ण माहिती ही त्या गार्डियनची म्हणजे पालकाची आपल्याला भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्या गार्डियनची म्हणजे पालकाची इथं पूर्ण माहिती भरून आपण फॉर्म सबमिट करून घेतलेला आहे. तर हे जे पालक आहेत ते त्या किशोरवयीन मुलीचे मोठे भाऊ आहे, म्हणजे दोघंच भावंडे त्या कुटुंबामध्ये आहेत. तर त्या भावाची पूर्ण आपण माहिती भरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ॲड म्हणायचं आहे, परत आपल्याला त्या किशोरीला जोडायचं आहे. मग प्लस याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर add profile using P T म्हणजे जे पोषण ट्रॅकरमध्ये सेव्ह आहे ते लाभार्थी. तर हे पहिले जे यादी दिसते आपल्याला, तर ही आहे झिरो ते सहा वर्ष मुलांची यादी. त्यानंतर आपल्याला किशोरवयीन मुली ही जोडून घ्यायची आहे. तर दो दोन नंबर याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे किशोरवयीन मुलींची यादी येईल. तर त्या मुलीला आपल्याला इथं त्या मुलीचं नाव टाकून सर्च करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, त्या मुलीचे नाव इथं आपल्याला लगेच आलेले आहे. तर इथं आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर प्रोसेड म्हणायचे. प्रोसेड म्हटल्यानंतर पूर्ण त्या लाभार्थीची म्हणजे किशोरवयीन मुलीची ही पूर्ण माहिती भरली गेली आहे. त्यानंतर ले रिलेशन विथ हॅड फॅमिली म्हणजे कुटुंबातील जो आपलं गार्डियन होता, पालक आहे, त्याच्याबरोबर ह्या मुलीचे नाते काय, तर आपल्याला सिस्टर, कारण तिची ती लहान बहीण आहे, तर सिस्टर म्हणायचे आहे. त्यानंतर अदर्स म्हणायचे आहे, कारण तिचा विवाह झालेला नाही आणि ते आपल्या I C D एचा लाभ घेते म्हणून येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर आपल्याला सबमिट अँड हे म्हणायचे. त्यानंतर आपलं बघा सबमिट झालेलं आहे सक्सेसफुली. तर ह्या त्या कुटुंबातील पूर्ण माहिती ही भरून घेतलेली आहे, कारण त्यांची आई वारलेली आहे, पा वडील वारलेले आहे आणि मोठा भाऊ हा त्या कुटुंबाचा प्रमुख आहे आणि हे किशोरवयीन हे आपलं लाभार्थी. अशा प्रकारे त्या कुटुंबाची माहिती भरून घेतल्यानंतर आपल्याला बॅक व्हायचे आहे आणि इथं रिफ्रेश करायचे. रिफ्रेश केल्यानंतर आपल्यासमोर आले असेल हे बघा, गार्डियनमध्ये आपण एका लाभार्थीची पूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. तर गार्डियनमध्ये मदर्समध्ये म्हणजे आई ह्याच्यामध्ये एकूण संख्या आहे आपली एकोणचाळीस एकोणचाळीस आणि फादर्स म्हणजे सदोतीस आणि गार्डियन म्हणजे पालक हे आपण आताच माहिती भरली तर एक आहे आणि त्याच्यानंतर मेल चिल्ड्रन आणि फिमेल चिल्ड्रन अशा प्रकारे ही पूर्ण माहिती आपली कुटुंबाची भरली जात असते. त्याच्यामुळे जर आपण आता जर आई वडील नसेल किंवा वडील नसतील, आई नसतील, तर अशा प्रकारे कशी फॉर्म भरायची आणि त्यांचे रिलेशन म्हणजे नाते कसे जोडायचे हे तुम्हाला नक्कीच समजले असेल. तर हे जे व्हिडिओ हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही इतर सेविकेताईंपर्यंत नक्की शेअर करा, कारण ही अडचण बऱ्याच अशा सेविकेताईंना येऊन राहिली की फॅमिली सर्वे करत असताना नाती कशी जोडायची आणि मदर्स, फादर्स आणि गार्डियन ह्याच्यामध्ये संख्या का म्हणून दिसत नाही, तर असे बरेच अशा अडचणी आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्वतः देखील बघायचा आहे आणि आपल्या भगिनीपर्यंत नक्की शेअर करायचा आहे, कारण आपण कुणाला माहिती देत असतो आणि ते आपल्याला फक्त धन्यवाद हा शब्द जर म्हणत असेल तर त्याचा आनंद हा जगावेगळा असतो आणि तो देखील तुम्ही नक्कीच अनुभव करावा आणि अनुभव आला असेल तर मला नक्कीच कमेंट करून कळावे अशी आशा करते. धन्यवाद.